संधीचे सोने कसे केले पाहिजे? एका गावामध्ये एक रामेश्वर नावाचा विद्वान होता. त्याचे नाव सर्वदूर पसरलेले होते. तो एकदा सरपंचाच्या घरी जातो. सरपंचाच्या घरी जाऊन सरपंच व सरपंचाचे मित्र आणि रामेश्वर खूप गप्पा मारतात. भरपूर वेळ गप्पा झाल्या. मग सरपंच म्हणाले, रामेश्वर, तुम्ही खरेच फार विद्वान आहात. मग तुमचा मुलगा असा बावळटासारखा का वागतो? काही त्याला शिकवा. तुम्ही एवढे विद्वान आहात आणि तुमच्या मुलाला अजूनही सोने आणि चांदी यात मौल्यवान काय असते इतके सुद्धा माहिती नाही. आणि सरपंच मोठ्या मोठ्याने हसतात. हे ऐकून रामेश्वरला फार वाईट वाटले. रामेश्वर घरी गेल्यानंतर आपल्या मुलाला जवळ बोलावून घेऊन विचारतो, विजय बाळा, मी तुला एक प्रश्न विचारतो, त्याचे तू मला उत्तर दे. सोने आणि चांदी यामध्ये मौल्यवान काय आहे? क्षणाचाही विलंब न करता विजयने उत्तर दिले, सोने हे मौल्यवान असते. मग रामेश्वर म्हणतो, हो, तुझे उत्तर बरोबर आहे. मग तू सरपंचांना चुकीचे उत्तर का the less? ते सर्वजण माझ्यावर हसत होते. माझी चार लोकात खिल्ली उडवली जाते. तुला माहिती आहे मौल्यवान काय आहे? मग उद्या तू सरपंचांना उत्तर बरोबर दे. विजय म्हणाला, बाबा, सरपंच त्यांच्या वाड्यामध्ये छोटी सभा भरवतात. रोज मी शाळेत जातो. त्या रस्त्यातच सरपंचाचा वाडा आहे. मी दिसताच सरपंच मला बोलावून घेतात. त्यांच्या सोबत गावातील सारे लोक प्रतिष्ठित तेथेच असतात. सरपंच एका हातात सोन्याचे नाणे आणि एका हातात चांदीचे नाणे माझ्यासमोर धरतात आणि मला विचारतात, यातले सगळ्यात किमती नाणे उचल. आणि मी चांदीचे नाणे उचलतो. त्यामुळे तिथे असलेले सर्व लोक मोठ्याने हसतात. सर्वांना मजा वाटते. असे रोज घडते. अशी सर्व हकीकत तो आपल्या वडिलांना म्हणजेच रामेश्वरला सांगतो आणि विजय तेथून खेळायला निघून जातो. रामेश्वर विजयला बोलतच असतो, परंतु विजय तेथून निघून जातो. रामेश्वर मनातल्या मनात विचार करतो, विजयला सोने आणि चांदी यातील फरक कळतो, तरीही हा रोज असे का करतो?
चांदीचे नाणे मौल्यवान म्हणून उचलतो हे मात्र त्याला उमगले नाही. परत विजय घरी आल्यानंतर त्याने विजयला विचारले, मग तू सोन्याचे नाणे का उचलत नाहीस? असा मूर्खपणा करून माझी अब्रू चार लोकात का काढतोस? विजय जरा हसला. मग रामेश्वरचा हात धरून त्याला आत घेऊन गेला. कपाटातून त्याने एक पेटी काढली आणि उघडली. ती पेटी चांदीच्या नाण्यांनी भरलेली होती. हे पाहून रामेश्वर अवाकच झाला. विजय म्हणाला, ज्या दिवशी मी सोन्याचे नाणे उचलेल त्या दिवशी हा खेळ बंद होईल. त्यांना मला मूर्ख सिद्ध करून मजा येत असेल तर येऊ द्या. पण जेव्हा मी हुशार होईल तेव्हा मला काहीच मिळणार नाही. मूर्ख असणे वेगळे आणि मूर्ख समजणे वेगळे. तात्पर्य, सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचे सोने करा. हे जगात सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त तुम्ही त्यातून काय घेता हे महत्त्वाचे आहे.